दार बी आमचं. जर एखादा म्हणला आमच्या तिथं येणार आहे तो, तर तो ह्या तिथं नी त्याला विरोध नाही. तू जर आम्ही म्हणतो म्हणून विरोध करायचा म्हणून तो दुकान उघडं ठेवणार असला, आमच्या दुकानासमोर आम्ही काही करू शकतो, तसं आमच्या घरासमोर आम्ही काही करू. माझ्या घरासमोर जर त्याची गाडी गेली तर मग तुला सांगतो म्हणायचं, कारण तू बी तसंच म्हणतोय आम्हाला, आम्ही तुम्हाला विरोध करतो म्हणतो ना. यांच्या दारात कोणीच जायचं नाही, यांना किंमत आपल्यामुळे. तुम्ही किंमत वाढवली यांची, तुम्ही यांना लाल दिवा दिला, तुम्ही यांना आमदारकी दिली, तुम्ही हे खादीचे कपडे तुमच्यामुळे घालायला लागले. आणि ते दादागिरी त्याला जर कोणी केली बाहेरच्या जिल्ह्यातल्यानी, त्याच्यापेक्षा वर चढ कोणतरी असतो ना, त्याला जर आयला मायला म्हणलं तर ढाल बनून तुम्ही जाता, तुम्ही येऊ नाही येत बंगल्यात बाहेर, तुमच्या जीवावर तो दादागिरी करतोय. आणि आता तूच आम्हाला दादागिरी करायला लागला, त्याच्या संग त्यांनी जर त्रास दिला तर एक बी मराठा त्या संग हिंडला नाही पाहिजे. आपल्या शेताच्या समोरून इकडून आपलं शेती, इकडून आपलं शेती, मधून रस्ता गेला. विरोध केल्यावर म्हणतोय बरं का मी, नाही तुम्ही उद्यापासून लावतो रपका मागे त्याचा. त्याने आमच्या वावरातून जे शे-, डांबरी गेली त्याच्यावर बी नाही जायचं, मग त्याच्यावर बी नाही जायचं. त्याने त्याच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या जिथून वावर आहे तिथून ते तवर टकोर उचलून घे जायची आणि पुढे नेऊन ठेवू जायची. हा, आमच्या याच्यातून चाक सुद्धा नाही गेलं पाहिजे. तो गावबंदी आहे की नाही भाऊ, आपण नाही करीत भाऊ गावबंदी, फक्त आमच्या इथं दारात येऊ नको. त्याला आता काय समजत समजत, त्याला जर वाटतं गावबंदी आहे तर गावबंदी, त्याला काय करावं आम्ही? पण आमच्या म्हणण्यानुसार आमच्या दारात येऊ नको, तो तुम्ही आम्हाला तुमच्या दारात नाही येऊन दिलं, तुम्ही आमची मागणी अधिवेशनात काल नाही मांडली, त्यामुळे तुमचा आमचा काय संबंध नाही. तुम्ही आम्हाला मराठ्याचे समजत नाहीत वाटतं बहुतेक, मग आम्ही तुम्ही मराठ्याचे आहेत म्हणून तुम्हाला समजत नाहीत, हिसाब बराबर. तू आम्हाला तुपल्या दारात येऊन द्या, तू आमच्या दारात येऊ नको, काय वाईट आहे याच्यात, काय कायदा मोडीला तो आम्हाला हा-, हाको हाणून.